या संदर्भात आता शेतकरी या दिवसामध्ये युरिया त्याला लागत असतो आणि पीक आता चांगलं येतंय, पाऊस चांगला आहे, निसर्गाची यावेळेस आपल्यावर किमान कृपा आहे. तर माननीय पालकमंत्री महोदयांना आणि कलेक्टर महोदयांना, माननीय मदत पुनर्वसन मंत्र्यांना माझी विनंती आहे की याच्याकडे जर जिल्ह्याभरासाठी लक्ष दिलं तर खऱ्या अर्थाने युरिया आणि दहा सव्वीस सव्वीसचाही तुटवडा आता आपल्याकडे भासतोय. तर शेवटी यंत्रणा जो राबवतो त्यांचा वरिष्ठ अधिकारी जे आहे ते सीओ आहे, तर सीओ साहेबांनी या संदर्भामध्ये तशा पद्धतीत जर प्रत्येक तालुका वाईज आढावा घेतला तर मला असं वाटतं की मग ही यंत्रणा खालची पडेल. शेवटी अंगणवाडी सेविका असतील, महिला बाल कल्याणच्या सगळे यंत्रणा असेल किंवा ती सी आर पी असतील, ते सगळ्यांवर तुमचा अंकुश आहे. तुम्ही पण थोडा.
तुम्ही काय नियोजन करणार, कसं करणार, काय काय तुमचं डोक्यात आहे, तुम्ही आतापर्यंत काय केलं?
सर, आतापर्यंत आम्ही अ, दर दिवशी एक आढावा घेतो सर्व बी डी ओसचा, त्याच्यासोबत सी डी पी ओज पण उपस्थित राहतो आणि अ, जे आशाचे सुपरवायझर आहे आणि टी एच ओज ते पण उपस्थित राहतात. आणि अ, त्यामध्ये आम्ही जिल्हा परिषदमध्ये चार कक्ष स्थापन केलेले आहे. एक पब्लिसिटीसाठी आहे, अ, शासन स्तरावरून जे काय पोस्टर्स, फ्लेक्स, बॅनरचे फॉर्मॅट आम्हाला मिळतो ते आम्ही अ, गट स्तरावर, ग्रामपंचायत स्तरावर ते वितरित करतो आणि त्यांना पण अ, प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये एक फ्लेक्स लावण्यासाठी आदेशित केलेलं आहे. प्रत्येक ग्रामसेवकाला आम्ही दर दिवशी किमान पाच घरं व्हिजिट करण्यासाठी आदेशित केलेलं आहे. स्पेशली ज्या ठिकाणी अ, ग्रामसेवक अ, ब- बद्दल तक्रार असेल किंवा ते उपस्थित नसेल त्या ठिकाणी आम्ही ते मॅन्डेटरी केलेलं आहे की त्यांनी किमान पाच घर व्हिजिट करावा. अ, घरोघरी फॉर्म वाटपाबद्दल आम्ही आदेशित केलेलं आहे. फॉर्म्सची उपलब्धता, प्रिंटरची उपलब्धता हे पण अ, खात्री केलेली आहे. जिल्ह्यामध्ये अ, आठशे तीस सी एस सी सेंटर आहे. प्रत्येका प्रत्येक ठिकाणी सी एस सी ऑपरेटर आहे. आता ते यंत्रणा ग्रामपंचायतकडे गेलेली आहे, पण अ,
नाही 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 एक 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 मला मला पण मला पण काही गोष्टी क्लिअर झालेल्या नाही आहेत.
हं,
एक गोष्ट सीओ असतील किंवा कलेक्टर असतील, एक जर का क्लिअर केली आपण, समजा जर का मी जसं मगाशी म्हटलो, ऑफलाईन अर्ज आपण घ्यायचा आणि त्याच्यानंतर ऑनलाईन करायचा, ती ती प्रोसिजर त्या त्या कर्मचाऱ्याने किंवा कोणीतरी जे असेल ती करेल.
हं, हं, हं.
पण आपण प्रत्येक अंगणवाडी सेविकेला पन्नास रुपये देतोय त्याच्या मोबदल्यामध्ये.
हां,
इतर विभागाच्या लोकांनी समजा जर का तो ऑनलाईन सबमिट केला तर त्याचं बेनिफिटच्या बाबतीमध्ये काय क्लिअरिटी कलेक्टर साहेब?
तर सी एस सी सेंटरला पर फॉर्म I think पस्तीस रुपये आहे ना डी एम सर?
पन्नास पन्नास रुपये.
दोन दोनशे रुपये घेत आहे, दोन दोनशे रुपये घेत आहे, चुकीचं माहिती तुमच्या.
पन्नास रुपये, दोनोला पन्नास रुपये. नाही नाही सर, त्यांना लाभार्थीकडून एक बी रुपये घेणं अपेक्षित नाही आहे. त्यांना शासनाकडूनही पन्नास रुपये मिळून राहिलं सर. तो ज्यांनी ऑन ऑफलाईन फॉर्म घेऊन ऑनलाईन केला असेल या डायरेक्टली ऑनलाईन अगर त्या महिलांनी केला तर ठीक आहे, नाही तर ऑफलाईनला ऑनलाईन अगर त्यांनी केला तर त्यांना पर फॉर्म पन्नास रुपये मिळणार आहे सर.
पालकमंत्री महोदय, तर ह्या सीएससी सेंटरवर व्हिजिलन्स कोणाचाच नाही आहे. सीएससी सेंटर इतक्या मोठ्या प्रमाणात लूट करतो ग्रामीण भागामध्ये की दोन दोनशे रुपये एका विषयासाठी घेतोय आणि जातीचा दाखला द्यायचा दोनशे रुपये, हा फॉर्म ऑनलाईन करा दोनशे रुपये.
फॉर्म सबमिट आम्ही दिले तर
त्याच्यावर व्हिजिलन्स कोणाचा आहे? त्याच्यावर झेडपीचा व्हिजिलन्स आहे की कलेक्टर महोदयांचा व्हिजिलन्स आहे हे समजलं पाहिजे ना.
ऑनलाईन अगर
सर, अ, याच्यासाठी एक हेल्पलाईन सर.
थोडासा याच्यात क्लॅरि क्लॅरिफिकेशन आलं पाहिजे, कारण याच्यात कन्फ्युजन खूप आहे. सगळ्या अधिकाऱ्यांमध्ये भलेच बोलत नसतील ते, पण त्याचा बेनिफिट जो भरत असेल आणि जो सबमिट करत असेल ते रेकॉर्ड कसं तयार होईल?
सर, ऑनलाईन ॲपमध्ये आता टॅब उपलब्ध आहे. अंगणवाडी सेविका, आशा, सी आर पी आणि ग्रामपंचायतचे जे कर्मचारी आहेत सर्वांचे लॉग इन आहे. जो ज्या लॉग इनमधून ते अपलोड होईल त्या लॉग इनला ते पन्नास रुपये मिळणार.
अच्छा, त्या लॉग इन मधनं. आणि मग नगरपालिका, महापालिका.
त्यांना पण आहे
दादा, प्रत्येकाला आहे, जो लॉग इन करेल त्याच्या अकाउंटवरून त्याला प्रत्येकाला पैसे पन्नास रुपये भेटतील,
आणि जेवढं जेवढं फॉर्म भरला तेवढं पैसे मिळेल.
त्यांनाही भेटतील. ज्यांच्या लॉग इन I D असेल तिथे त्याच्या लॉग इन I D वरच
आणि डिस्ट्रिक्ट मॅनेजर महोदय सर, ये डिस्ट्रिक्ट मॅनेजर आहे, ते सगळे सी एस सी सेंटरला ते चालवतात आणि जो सेतू केंद्र आहे, जो तहसील कार्यालयाला आहे, ते आपले आर डी सी साहेबांच्या अधीन चालवतात. आर डी सी प्रसार साहेब, सेतू केंद्र जो आहे तुमचे.
सेतू एखाद्या सेतू एखाद्या सेतू केंद्राची आपण मला असं वाटतं की एखादा सामान्य माणूस म्हणून जाऊन तिथे जरा व्हिजिट केली पाहिजे, म्हणजे काय सेतू केंद्रावर एक्झॅक्ट चाललंय ग्रामीण भागात ते लक्षात येईल. आता पालकमंत्री महोदय, एक विनंती अशी आहे की विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून महिलांना ते आमच्याकडे म्हणजे सगळ्या आमदारांकडे महिला येतात, त्यांच्यावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी येत आहे, शिलाई मशीन मिळेल, पंधरा हजार रुपये भेटेल, अशा पद्धतीच्या अफवा काही लोक फैलवतात, दोन दोनशे रुपये लाटताय, म्हणजे तो सी एस सेंटरवाला फॉर्म भरून घेतोय. मी त्या दिवशी आपल्या महिला बाल कल्याणच्या सीओना फोन केला, मी समाज कल्याणच्या सी समाज कल्याण अधिकाऱ्यांना फोन केला, राज्य आणि झेडपी अशी योजना कुठेच नाही, पण काही पण योजना द्यायच्या आणि महिलांना भावनिक करायचं आणि लगेच त्याचे फॉर्म भरून घ्यायचे. ह्या ज्या पद्धतीत चालल्या सी एस सी सेंटरच्या माध्यमातून हे लुटालूट आहे, त्याच्यावर गर्दी करणे, पैसे गोळा करणे. आता याच आपल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्याचं काम सी एस सी सेंटर, काही सी एस सेंटर, मी सगळ्यांनी म्हणत आहे, काही सी एस सी सेंटरच्या माध्यमातून चालू आहे. याच्यावर विजिलन्स करेल कोण? याच्यावर विजिलन्स कोणाचा आहे? आता हे तुम्ही सांगता की ते यांचं आहे, हे सांगता आपला आहे, काय लोक सांगता कोणाचं आहे, ते आम्हाला त्याचा पता लागत नाही, आम्ही बोलू शकत नाही. शेवटी बोलायला गेलो बंद झाला की लोक आमच्या लहान ओरडतात, बोलायचं कोणासाठी? पण या लोकांची जी फसवणूक होते याच्या संदर्भात काहीतरी मला असं वाटतं जिल्हा स्तरावरून अतिशय महत्वाच्या पद्धतीमध्ये याच्यात दखल घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर त्या संदर्भामध्ये लोकांची लूट होणार नाही अशा पद्धतीने आपण थोडंसं ऍक्टिव्हिटीज केल्या पाहिजे.
सर, प्रत्येक तालुक्यामध्ये जेवढे सी एस सी सेंटर किंवा आधार केंद्र किंवा आपले सरकार केंद्र आहे, त्या सर्व केंद्रांची तहसील स्तरावर तहसीलदारांना बैठक घेण्याच्या आपण सूचना दिलेल्या होत्या आणि कोणत्याही व्यक्तीकडून याचे आकारणी जास्त प्रमाणात ते करणार नाही आणि निशुल्क त्याची आकारणी करूनही भरण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. तर ही आपण जे म्हटलं जिल्ह्याहून नाही पण तालुक्याला याचं कोऑर्डिनेशन आपण तहसीलदारांवर सोपवलेलं आहे. ज्या तालुक्यात अशा अडचणी असतील तर तहसीलदारांशी संपर्क साधून आपण निश्चितपणे त्या केंद्रावर कारवाई करू.
आपण एखाद्या तालु एखाद्या तालुक्यातल्या तहसीलदाराला विचारा, मी बोलतो ते खरं की खोटं आहे. बीडीओ तहसीलदार किंवा तो यंत्रणेतला कोणत्या एखाद्याला विचारा खरं आहे की खोटं मी बोलतोय ते, तर ते सांगतील तुम्हाला की त्यांची किती तिच्यात आहे. ते विचारून घ्या, आता एका मिनिटात विचारून घ्या, इथे हे होऊन जाईल विषय. लोकांना अडचणी येत आहे, फक्त आम्ही बघायची भूमिका घेतोय असं होणार नाही. शासनाने प्रशासनाने त्याच्यामध्ये काहीतरी भूमिका घेणे गरजेची आहे. शासन भूमिका घेत आहे, पण ही जी लूट ग्रामीण भागात होते हे थांबवली गेली पाहिजे. किती सीएससी सेंटर चालले आहे आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा शिवसाहेब तुमचे त्या त्या ग्रामपंचायत किती सीएससी सेंटर चालले, तो ऑपरेटर काम करतोय का, याचा पण आढावा तुम्ही आता इथे दिला पाहिजे. तुम्ही सांगितलं आठशे तीस सेंटर चालले आमच्याकडे. आपल्याकडे एकूण ग्रामपंचायती किती आहे? एक हजार एकशे एकोणसाठ ग्रामपंचायत, आठशे तीस चालले. आठशे तीस मध्ये मी तुम्हाला शहाणे सांगतो, तीनशे ग्रामपंचायतीमध्ये याच्यामध्ये काम होत नसेल. मी माझ्या मी माझ्या तालुक्यात सांगू शकतो. त्याच्यामुळे तिथे आता बोदवड तालुक्यात ते आमच्या व्हिडिओ ताई बसल्या, तिथे किती ग्रामसेवक, बोदवड तालुक्यात किती ग्रामपंचायती, किती ग्रामसेवक ताई सांगा बरं,
तर एकोणचाळीस ए आणि दहा ग्राम.
किती? दहा ग्रामसेवक आणि एकोणचाळीस ग्रामपंचायती. क्या होगा तेरा. अहो सरकार आपला, पण आपण हे लोक दिले पाहिजे, दिले नाही तर कसं काम होईल सर? इतर इतर तालुक्यांना खूप ग्रामसेवक आहे. माझ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये होतं, लोक आम्हाला टार्गेट करतात, लोक आम्हाला बोलतात, तिथे काम होऊ शकत नाही असं नाही.
नाही, सीएससी सेंटर तर आता हे तुमच्या इकडे आलं ना आता, काय बोलते, महा ऑनलाईन कडे आलं ना आता, महा I T कडे आलं, तर उससे काय फरक पडला की नाही?
आपले आपले सरकार सेवा केंद्र जे आहेत आठशे तीस मध्ये आपण प्रिंटर आणि टोनर वगैरे सगळ्याची उपलब्धतेचा आपण एन्शुअर केलेला आहे. आणि महा आय टीकडे आले त्यावेळेस थोडा वेळ संभ्रम होता त्यांचा, परंतु अ, ग्रामपंचायत लेवलचं जे आहे ते पेमेंट पण आपलं पेंडिंग केलेलं आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायत लेवलच्या मध्यंतरी त्यांनी अ, थोडंसं अ, असहकाराची भूमिका घेतली होती, पण तो विषय दोन चार दिवसात आपण सॉर्ट आउट केलेला आहे. आता ते सगळीकडे काम करतात सर. फक्त आता प्रॉब्लेम जो आपण ग्राउंड लेवलचा एवढा येतोय तो एकच आहे की ॲपवर थोडासा वेळ लागतो, पंधरा वीस मिनिटं जातात एक अपलोड करायला. तर आपण अ, वेळोवेळी मीटिंगमध्ये ज्या राज्यस्तराचे होतात फॉलोअप करतोय की पोर्टल जर मिळालं कम्प्युटर बेस तर ते रेडी होतंय, कदाचित आज किंवा उद्या एनरोल होईल, तर ते दिवसाचे जे दहा वीस अर्ज होतात तर ते शंभर दीडशे व्हायला लागतील, स्पीड वाढेल त्याच्यामध्ये. एवढाच एक विषय.
कशाने? Portal portal
Portal, computer based portal, computer based portal आता ॲपवरनच फक्त होतंय.
काय काय नाही नाही दादा, हे हा मुख्यमंत्री महोदयांजवळ परवाच विषय झालेला आहे आणि याला पोर्टलवरती काय काय सुधारणा करता येतील त्याच्या बाबतीत मुख्यमंत्री कदाचित उद्या परवा त्याच्या बाबतीत निर्णय पण घेतील. आता दोन्ही तिन्ही जे प्रकार होत आहेत, जसं आता आमदारांनी एक तक्रार केली की किती पैसे घेत आहेत, त्याच्यामध्ये सर्वसाधारण महिलांचं सगळ्यात मोठं नुकसान कुठे होण्याचे चान्सेस आहेत. एक तर पहिली गोष्ट म्हणजे एक आपल्या सगळ्या या यंत्रणेच्या माध्यमातून ज्याच्या ज्याचा लॉग इन वापरून आपल्याला फॉर्म अपलोड करायचाच आहे. ऑफलाईन जरी घेतला तरी तो ऑफलाईन असलेला अर्ज हा आपल्याला ऑनलाईन करायचाच आहे. हे डोक्यातून काढून टाका की ऑफलाईन घेतल्यानंतर ते जर नंतर होणार नाही. त्या लॉग इन मधनं गेलं तर अडचण नाही, पण काही काही सेंटरवरती ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये असे काही लोक बसलेले असतात की जे आता पैसे जास्त मागितले जातात. हा जो अर्ज असतो ते स्वतःच्याच मोबाईलमध्ये ते ॲप डाउनलोड करून देतात. जी महिला आलेली असते तिच्या तिच्याच मोबाईलमधनं तो ऑनलाईन सबमिशन पण करून घेतात आणि कदाचित तिच्याकडनं दोनशे तीनशे रुपये जर का घ्यायची वेळ असेल तर ते तशा पद्धतीचे काही लोक प्रयत्न करतायत. तर त्या गोष्टीला आपल्याला आळा घालावा लागेल. म्हणून ज्या ठिकाणी आपल्याला वायफायची सुविधा उपलब्ध असेल, आता तुम्ही नेटवरती जर का गेले फोर जी फाईव्ह जी अमुक डिंग अशा जर का जर का मोबाईलवरती अवलंबून राहिले तर थोडंसं कठीण होईल. मी जिल्हाधिकारी महोदयांना किंवा सीओ साहेबांना असंच सांगेल पालकमंत्र्यांच्या संमतीने की वायफाय जर का आपल्याकडे अवेलेबल असेल आणि त्या ठिकाणी ॲट ए टाइम समजा जर का दहा टेबल उभे केले, दुसरी त्याच्यामध्ये ही अडचण येते की ज्या मंगल कार्यालयामध्ये किंवा ज्या कार्यालयात आपल्याला ही सुविधा करायची असेल तर येणाऱ्या ज्या महिला असतात त्या कदाचित एक फॉर्म भरायला साधारण पाच ते सहा मिनिटं लागतायत आज तरी, कमीत कमी, जास्तीत जास्त तर पंधरा मिनिटं ते गोल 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 गोलच फिरत बसतं, जास्तीत जास्त पंधरा मिनिटंही लागू शकतात. ते येणाऱ्या ज्या महिला असतील त्यांना बसायची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, नाहीतर लगेच मीडियावाले आपलं तेवढंच दाखवतील की महिलांचे काय हाल चाललेले आहेत असं. म्हणून माझी एक विनंती असणार आहे की आपण स्थानिक स्तरावरती नियोजन लावताना ज्या त्या विभागाच्या एचओडींनी एक जबाबदारी स्वीकारली पाहिजे की तिथं आलेल्या महिलांना पहिली गोष्ट बसायची व्यवस्था आणि क्रमाक्रमाने जे दहा टेबल लावलेले असतील त्या दहा टेबलवर वायफायची व्यवस्था आणि वायफायच्या व्यवस्थेबरोबर निदान पाणी, नाश्ता दिला तर अधिक चांगलं. लोकप्रतिनिधी आहे तर चंद्रकांत पाटलांसारखे सक्षम, त्यामुळे काही अडचण नाही, तो नाश्ता एवढं तरी आपण त्यांना पुरवलं पाहिजे. म्हणजे हा लोड तरच आपला कमी होऊ शकतो. माझी कलेक्टर महोदय आपल्याला विनंती असणार आहे की वायफाय राहिलं तरच या कुठेतरी आपल्याला स्पीड पकडता येऊ शकतो.
नाही, याच्यामध्ये तहसीलदारांना माझी एक सूचना आहे की याच्यामध्ये कोई खर्च लागत असेल तर तुम्ही सेतू सोसायटीला पाठवा, तिथून आपण तुम्हाला निधी उपलब्ध करून देणार आहे. तर खर्चाचा पण काही विषय याच्यामध्ये येणार नाही. सर, एक माझी सगळे यंत्रणाला माझी एक विनंती आहे की या याची गांभीर्यता सर्वांनी समजून घ्यावा. या योजनामध्ये अगर आपण संभाव्य लाभार्थी जेवढा आहेत, म्हणजे पाच लाख अगर आपण धरला, त्याला अठरा हजार प्रमाणे पैसे मिळाला तर नऊशे कोटी रुपये वार्षिक आपल्या जिल-, जिल्ह्याला उत्पन्न मिळणार आहे. आपल्या डीपीडीसी आहे छेशे सात कोटीच्या, त्याच्या डेढ़ पटीने रक्कम आपल्या जिल्ह्यामध्ये उत्पन्नच्या स्वरूपात मिळणार आहे. आणि हा नऊशे कोटी रुपये लोकांनी खर्च केला, बचत केला आणि इतर गोष्टी झाला तर म्हणजे थोडक्यात दोन तीन हजार कोटीची उत्पन्न या जिल्ह्याला, या अर्थव्यवस्थेला एवढी चालना मिळणार. याची महत्व समजून घ्या.
आणि या यासारखी योजना मध्य प्रदेशमध्ये आपण अगर तुम्ही बुरहानपूर या आजूबाजूच्या जिल्ह्याला विचारला, फार मोठा फरक विशेषतः ग्रामीण अर्थव्यवस्थामध्ये याच्यात पडलेला आहे. या गोष्टीची सर्व लोकांनी जरासं लक्ष द्या. सर, मी फक्त दोन मिनिटात मी जरासं मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनाबद्दल सांगतो सर. याच्यामध्ये लाभार्थी साठ वर्षपेक्षा जास्तचे ज्येष्ठ नागरिक आहे. पुढे सर, याच्यामध्ये योजनाचे उद्दिष्ट आहे की आपल्याला राज्यामध्ये आणि राज्याच्या बाहेर जो महत्वपूर्ण तीर्थक्षेत्र आहे, सर्वधर्मीय.